ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती संभाजीनगरात अतिक्रमण हटाव मोहिमेला वेग, व्यापाऱ्यांकडून साहित्यासाठी वेळ देण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अतिक्रमणाविरोधात मोहिमेला छत्रपती संभाजीनगरात पुन्हा वेग आला असून पैठण गेट परिसरात सोमवारी सकाळपासून मोठी कारवाई सुरू करण्यात आली. मुख्य रस्त्यावरील पदपथ, फुटपाथ तसेच महत्त्वाच्या मार्गावर वाढलेले अतिक्रमण हटवण्याचे आदेश महापालिकेने दिल्याने पथके मोठ्या प्रमाणात दाखल झाली होती. छत्रपती संभाजीनगर महापालिकेची ही कारवाई योग्य असल्याचे स्थानिक व्यापाऱ्यांनी मान्य केलं तरी दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य असल्याने ते सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी काही वेळ देण्याची मागणी त्यांनी केली. अचानक कारवाई सुरू झाल्याने अनेक व्यापारी अडचणीत आले असून दुकानांमधील साहित्याचं नुकसान होऊ शकतं अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी आणि नागरिकांना होणाऱ्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी ही मोहीम आवश्यक असल्याचे महापालिकेचे मत आहे. मात्र कारवाई दरम्यान व्यापाऱ्यांना योग्य वेळ आणि सूचना द्याव्यात अशी स्थानिकांची भूमिका असून परिसरात दोन्ही बाजूंनी तणावमुक्त वातावरण राखण्यासाठी प्रशासनाने समन्वय साधण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.